हॅलो गाईज, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातली उत्तर पूजा करायची आपल्याला. शुक्रवार आहे आणि उत्तर पूजा कशा प्रकारे करायची आहे ते पण आपण आज बघणार आहोत. कारण पूजा मांडल्यानंतर उत्तर पूजा जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. आणि आता उत्तर पूजा करून घेते मी. आणि आज माझ्या गुलाबाला फुलं पण खूप सुंदर आलेले आहेत. चला तर दाखवते तुम्हाला आणि व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. बघू शकता तुम्ही. आणि आज जास्वंदाला एकच फुल आला आलेला आहे.
तर इथे आता पूजेची तयारी करायची, तर सर्वात पहिले आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे, कारण आपल्या इथे लक्ष्मीचा वास अजूनही आहे. आपल्या इथे लक्ष्मीचं जी आपली पूजा आहे ती अजूनही आपल्या इथे लक्ष्मीची जी आपण पूजा केलेली आहे किंवा प्रस्थान आपण काल केलेलं आहे, तर आज आपल्याला देव देवीची जी पूजा आहे ती उचलायची आहे, म्हणजे उत्तर पूजा करायची आहे. त्यासाठी मी स्वतः पहिले हळदी कुंकू आपल्या आपल्याला लावून घ्यायचं आहे. कधी पण कुठलीही पूजा असो, हळदी कुंकू आपल्या कपाळावर असायला पाहिजे. तर आता इथे अगरबत्ती वगैरे लावून घेते मी. अगरबत्ती लावल्यानंतर मग आपल्याला उत्तर पूजा कशी करायची, कारण भरपूर जणांची वेगळी वेगळी पद्धत असते. प्रत्येक म्हणतात ना, गाव बदललं की भाषा बदलते, रेसिपी बदलते, पदार्थ बदलतात, पद्धत बदलते, पूजेची बदलते किंवा आपल्या घराची प्रथा जी आहे ती बदलते. तर आता इथे अगरबत्ती वगैरे आपल्याला लावून घ्यायची आहे, कारण पूजा पण करायची आहे, देवाची आंघोळ वगैरे पण घालायची आहे. कारण आता दत्त जयंतीपर्यंत पारायण करतात भरपूर जण आणि स्वामींचं सेवा जी आहे ती गुरुवार करतात भरपूर जण. तर आता इथे अगरबत्ती लावलेली आहे आणि हळदी कुंकू आपल्या सगळ्या देवांना लावून घ्यायचं आहे, गणपतीला, लक्ष्मीला, कुबेर जे जे तुम्ही ठेवलेलं आहे ते ते आणि कलशाला पण. म्हणजे आपली ते लक्ष्मीचा जी लक्ष्मी साक्षात आपण त्याच्यामध्ये वास करते किंवा आपण लक्ष्मीचं रूप मानतो तो कलश. तर आता इथे हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. आणि आता इथे ते जे देव आहे ते आपल्या आपल्या जागेवर ठेवायचे आहे, हलवायचे आहेत. हलवले म्हणजे ते तिथून त्या जागेवरून उठतात किंवा मग जातात असं. तर इथे आता मी लक्ष्मी जी आहे जिथे जिथे आपण आपले देव स्थापन केलेले आहेत तिथे आपल्याला ठेवायचं आहे. आणि जे हे फुलं आहेत त्याचे जे निर्मल्य तयार होते ते आता इथे फुलं वगैरेचे पण आपल्याला व्यवस्थित ठेवायचे आहे. आणि ज्या ज्या पाच डहाळी आहेत त्या आपल्याला पाच ठिकाणी पाच दिशेला ठेवायच्या आहेत, कारण कुठलीही उत्तर पूजा म्हटलं म्हणजे त्याचं महत्त्व वेगळं आहे. आणि हे जे पाणी आहे ते आपल्याला सगळ्या घरामध्ये आजूबाजूला शिंपडायचं आहे. तर बघू शकता तुम्ही कलशाला मी कसं हलवलेलं आहे. हलवल्यानंतर मग आपल्याला मूर्ती म्हणा किंवा कलश म्हणा तर ते उचलता येते. तर नारळ आपल्याला पाच गुरुवार, चार गुरुवार हेच नारळ आपल्याला ठेवायचं आहे. आणि हे जे डहाळे आहेत ते आपल्याला पाण्यामध्ये, त्या कलशाच्या पाण्यामध्ये बुडवून सगळीकडे शिंपडायचं आहे. आणि जे सात्विकता आपल्या घरामध्ये राहते, निगेटिव्हिटी येत नाही, नकारात्मक शक्ती येत नाही. कलशाचं जे पाणी आहे, आपला जो देव्हाऱ्यातला कलश असतो, मंगल कलश, त्यातलं पण पाणी सगळ्या घरामध्ये आपल्याला शिंपडायचं असते. तर आता इथे सगळे जे फुलं वगैरे आहे, जे पोथी आहे, स्वामींची पोथी तर मी राहू देते कारण आपल्याला पाठ करायचा किंवा वाचायचा आहे. आता स्वामींची जागा जिथे आहे तिथे स्वामींचं स्वामींना पण ठेवून देते. आणि आपली पूजा जी आहे ती अशा प्रकारे आपल्याला जी उत्तर पूजा आहे ती करायची असते. आणि नंतर मग जिथे आपण स्वस्तिक काढलेलं असते तिथे पाणी शिंपडून रांगोळी काढून घ्यायची आहे, उचलून घ्यायची आहे. तिथे पाणी घालून हळदी कुंकू लावायचं आहे आणि ज्या जागेवर आपण पूजा मांडलेली आहे त्या जागेवरती अशा प्रकारे आता हे जे केळं आहे, केळाचा प्रसाद द्यायचा आहे सर्वांना. जे फुलं आहे ते फुलांचं निर्मल्य जिथे आपण टाकतो, निर्मल्य तयार आपण कुंडीत म्हणा किंवा झाडात म्हणा किंवा तुम्ही कुठे आणि आणखीन कुठे नेऊन देवा.